हा फुटाण्यांचा पेढा म्हणजे अगदी बालपणीचीच आठवण आहे. मला आठवतं की माझी आई ना ही राखी, मकर संक्रांत, गुढीपाडवा अशा सणांना हा पेढा बनवायची. ह्या पेढ्यांमुळे ना सणांची शोभाही अधिक वाढायची. म्हणूनच मी ही पारंपरिक अशी रेसिपी घेऊन आली आहे. इथे मी 1 कप फुटाणे घेतलेले आहेत. ते वजनी प्रमाणात 110 ग्रॅम आहेत. हे आता आपल्याला साल काढून छान पाखडून घ्यायचे आहेत. चला तर मग इथे मी हे साल काढून पाखडून छान घेतलेले आहेत. हे आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे, पण आपल्याला हे एकदा चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यातले जे मोठे कण असतात ना ते ह्या चाळणीत बरोबर राहतात आणि ते पेढा खाताना दाताखाली येत नाहीत मध्ये मध्ये. हे छान आपल्याला चाळून घ्यायचं आहे आधी असं. तुम्ही बघू शकताय छान बारीक ह्याची पावडर बनलेली आहे. हे खूप सोपे आहेत पेढे आणि झटपट आणि पौष्टिक होण्यासारखे आहेत. हे असे काही कण राहिलेले असतात ना ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. इथे आपल्याला आता 1 कप हे साखरेचा आपल्याला भुरा घालायचा आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी पिठी साखर पण घालू शकता, पण काय होतं ना, हा भुरा वापरला ना तर पेढ्याला पाणी सुटत नाही. जे पण असे बाहेर हलवाई लोक पेढा बनवतात ना तर ते ह्याच भुऱ्याचा वापर करतात. हे छान आपण असं मिक्स करूयात. हे भुरा वजनी प्रमाणामध्ये 150 ग्रॅम आहे. आता इथे आपल्याला अर्धा कप हे मिल्क पावडर घ्यायची आहे. हे वजनी प्रमाणामध्ये 50 ग्रॅम आहे. याने काय होतं ना, पेढे हे खूप छान मऊ आणि ह्याची चव पण खूप छान होते. हे छान आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी ही कुटून घेतलेली 5-6 इलायचीची ही पावडर केलेली आहे ती टाकून घेते. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला बाइंडिंग आणण्यासाठी आपल्याला जे आपलं फ्रेश क्रीम म्हणजे ही आपली दुधाची साय, पण ही ताजी वापरायची आपल्याला, लई दिवसाची वापरू नका. हे आपण 4 टेबलस्पून टाकून घेऊयात इथे. इथे मी हे 4 टेबलस्पून टाकून घेतलेत. ह्याला छान आपण असं आधी मिक्स करून घेऊया. दुधाची साय आपल्याला जास्त वापरायची नाही आहे, कारण मग पेढे हे लवकर खराब होऊ शकतात. आता आपण ह्यामध्ये तूप टाकून घेऊयात, म्हणजे आपल्याला पेढे हे वळता येतील. इथे आपल्याला लागेल तसं तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी 5 टेबलस्पून तूप घालून घेते आणि बघते हे छान मिक्स होतं आहे का. आपल्याला पेढे वळण्यासाठी जे मिश्रण पाहिजे तसं झालं आहे का हे बघून घेते मी आधी. आपल्याला हे पेढे घरीच खायचे आहेत म्हटल्यावर आपण साजूक तूप हे जास्त पण वापरू शकतो, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. तुपाने हे पेढे 7 ते 8 दिवस बाहेर पण टिकू शकतात, त्याच्यामुळे इथे आपण तुपाचा जास्त वापर करणार आहे आणि साईचं कमी करणार आहे. गॅस न पेटवता हे पटकन आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलांना कळणार पण नाहीत की हे आपण फुटाण्यांपासून बनवलेली रेसिपी आहे.
अजून मी इथे 2 टेबलस्पून तूप घालते. छान आपल्याला ह्याला मळून घ्यायचं आहे, असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला जर वाटलं ना मिश्रण हे पटकन एकजीव आपल्याला करायचं आहे तर तुम्ही हे थोडं थोडं करून मिक्सरला लावू पण शकता, पण नाही लावलं तरी चालेल. तुम्ही इथे बघू शकता खूप सॉफ्ट असे मिश्रण झाले आहे. जसं पेढ्याला असं ना भुरभुरीत तशा प्रकारे हे थोडंसं असं झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. आपण हे छान आता 1-2 मिनटं मळून घेऊयात. आपल्याला इथे 6 टेबलस्पून तूप लागले. तुम्ही तूप कमी जास्तही करू शकता. आता हे कसं ओळखायचं आपल्याला पेढा बांधण्यासारखं झालं आहे, तर हे छान असा ह्याचा गोळा तयार होतो आहे, म्हणजे हे आपल्याला पेढे बांधण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती तूप पण हे हाताला छान लागतंय. आता आपण काय करूया, इथे असं मी 1 टेबलस्पूनचं असं माप घेते, म्हणजे एकसारखे आपले पेढे होतील, हे एका साईजचे होतील. हे पेढा आपल्या इथे तयार आहे. थोडा इथे प्रेस करून घेऊ असा. इथे आपण असा आकार दिलाय आणि हा जो साखरेचा भुरा आहे ना त्याला मी असं डिप करून घेते, म्हणजे ते अजून छान लागतील. हे सर्व पेढे आपण असे बनवून घेऊयात. आता असं बनवते मी हा पेढा, तुम्ही बघू शकता. तुम्ही आवडीनुसार त्याला साईज तुम्ही देऊ शकता, पण मी असा बनवला आहे. आपण इथे जे फुटाणे वापरलेत ना ते कुरकुरीत आणि ताजे असावेत. जर तुम्ही जुने फुटाणे वापरले तर पेढ्याला हा खराब वास येऊ शकतो. हे पेढे कोणी पण बनवू शकतात, लहान मुलंसुद्धा हे छान बनवू शकतात आणि नवशिके पण न चुकता बनवू शकतात. चुकण्यासारखं ह्याच्यात काहीच नाही आहे. आणि गॅस न पेटवता बनवायचे म्हटल्यावर आपल्याला लहान मुलांना बनवायला द्यायला पण काही अशी भीती नाही आहे. या मिश्रणामध्ये जवळजवळ 15 पेढे आपले बनवून होतात. खूप छान झालेले आहेत, चवीला तर अप्रतिम आहेत आणि पौष्टिक आहेत. ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि अशी छान छान रेसिपी बघत राहा. बाय.